राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया.
सर, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे?
आमचं प्रचाराचं नवीन तंत्र, गावोगावी जायचं, त्या गावातल्या ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायचं, ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायचे, गावाच्या लोकांची विचारपूस करायची, त्यांना नम्रपणे हात जोडून विनंती करायची आणि सगळ्यांचे आशीर्वाद मागायचे. हाच आमचा हा दौरा आहे. याच्यामध्ये सभा, भाषणं असं काही फारसं अपेक्षित नाही. लोकांशी 1 to 1 चर्चा करण्यानं त्यांच्या भावना आमच्याकडे डायरेक्ट पोचतात, आमच्या भावना त्यांच्याकडे डायरेक्ट पोचतात, आस्थेने चौकशी करता येते. म्हणून ह्या दौऱ्याचं वेगळं आगळं वेगळं स्वरूप आहे. सभेमध्ये आपण स्टेजवर असतो, माईकमध्ये भाषणं करतो, लोक ऐकतात आणि निघून जातात. 1 to 1 आता मगाशी इथं काही ग्रामस्थ भेटले किंवा एक दोन रस्त्याची मागणी अडचण आहे, ही काय सभेमध्ये भाषण करून आम्ही वरच्यावर निघून गेलो असतो, पण इथं घरगुती नात्यानं, घरच्या नात्यानं ह्या मंडळीने आमच्याकडे गाऱ्हाणी मांडली, ती गाऱ्हाणी आम्ही समजून घेतली, त्याची तीव्रता समजली आणि पुढच्या वेळेला त्या पद्धतीचं नियोजन करण्यासाठी आम्हाला अशा दौऱ्याचा नक्कीच उपयोग होतो.
हा शिरूर मतदारसंघात कुठे कुठे तुम्ही दौरा केला?
सगळ्या म्हणजे 2 दिवसापूर्वी शिरूरला होतो, आज इथं जुन्नरला आहे, उद्या भोसरीला आहे, परवा खेडला आहे, रविवारी आदिवासी भागात दौरा गेल्या आठवड्यात झालेला आहे. सगळ्याच ठिकाणी म्हणजे रविवारी हडपसरला आहे. असे दौरे सातत्याने आमचे चालू आहेत. आणि सभा फॉर्म भरल्यानंतर सभांवर जोर दिला जाईल. आता सभा जोपर्यंत आम्ही उमेदवारी अर्ज भरत नाही तोपर्यंत गावभेटीच आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये आमदार लक्ष्मण जगताप असेल किंवा महेश लांडगे असतील यांनी प्रचार करण्यास टाळलेला आहे आणि तिथले नगरसेवक जे आहेत सर्वांची त्यांनी मिटिंग घेतली की आपण आढळराव पाटील यांना मदत करायची नाही.
असं काही नाही. हे या संदर्भामध्ये सगळे भाजपचे, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते एक दिलानं काम करणार आहे आणि अजून फॉर्म भरायला मला वेळ आहे आणि ॲक्च्युअल प्रचाराला सुरुवात होतील त्यावेळेला भाजपचे कार्यकर्ते प्रचारापासून कधीही दूर राहणार नाही. त्यांच्या दृष्टीनं शिवसेना भाजप ही अभेद्य युती आहे आणि युतीसाठी भाजपचे शिवसेनेचे कार्यकर्ते हातात हात घालून काम करणार आहे आणि ते चित्र आपल्याला परवापासून स्पष्ट दिसतं.
जर यांनी तुम्हाला मदत केली नाही किंवा प्रचार केला नाही तर तुम्ही मुख्यमंत्र्याकडे?
तसा प्रश्नच येणार नाही, तसा प्रश्नच येणार नाही. भाजपचे सर्व पदाधिकारी, आमदार, नगरसेवक, सर्व कार्यकर्ते एक दिलानं कामाला लागणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात आघाडी मिळवून देतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.
Thank you.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.